नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू घडामोडी या विषयाची माहिती क्वेश्चन आन्सर स्वरूपात बघणार आहोत. जगातील पहिल्या मल्टी सेन्सर EO उपग्रह कोण प्रक्षेपित करणार आहे? तर गॅलेक्सी IA विकसित करणार आहे. जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता कोण बनला आहे? शाहरुख खान बनलेला आहे. Federation of Indian Chamber of Commerce and Industries म्हणजे फिक्कीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अनंत गोयंका यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आईपासून बाळापर्यंत HIV, hepatitis बी आणि सिफिलिसचे संक्रमण कमी करणारा कोणता देश जगातील पहिला देश बनला आहे? तर मालदीव देश बनलेला आहे मित्रांनो. संरक्षित क्षेत्र व्यवस्थापनातील नव उपक्रमासाठी प्रतिष्ठित केंटार आर मुलर पुरस्कार मिळवणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर सोनाली घोष बनलेला आहे. तरुणांना जागतिक करिअर करण्यासाठी सक्षम करण्यासाठी CM flight उपक्रम कोणत्या राज्याने सुरू करण्यात आले आहे? आसाम या राज्यात सुरू करण्यात आले आहे. वाहतूक दंड भरण्यासाठी भारताचा पहिला क्विक रिस्पॉन्स QR code आधारित किओस्क कोठे सुरू करण्यात आला आहे? तर गुरुग्राम या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. ग्लोबल फायनान्सने अलीकडे कोणत्या बँकेला आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित करण्यात आले आहे? DBS bank. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMFचे पहिले उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॅन कॅट्स यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवी दिल्ली येथे झालेल्या पहिल्या आर्चरी प्रीमियर लीगचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? राजपुताना रॉयल्स यांनी जिंकलेलं आहे. भारतातील गोड क्रांतीला चालना देणाऱ्या राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध अभियानाचा अर्थसंकल्पीय खर्च किती आहे? तर 500 कोटी रुपये खर्च आहे विद्यार्थी मित्रांनो. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित केला जाईल? तर कुरुक्षेत्र या ठिकाणी आयोजित केला जाईल. आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ IUCNद्वारे नैसर्गिक जागतिक वारसा स्थळांमध्ये स्थान मिळवणारे एकमेव भारतीय उद्यान कोणते बनले आहे? तर कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान बनले मित्रांनो. भारतातील पहिल्या end to end silicon carbide सेमीकंडक्टरचे उद्घाटन कोठे झाले? तर भुवनेश्वर या ठिकाणी झाले मित्रांनो. भारत सरकार कोणाच्या 150व्या जयंतीनिमित्त 1 ते 15 नोव्हेंबर दरम्यान लोकसंख्या गौरव वर्ष पंधरवाडा साजरा करत आहे? तर बिरसा मुंडा. अलीकडे 2025चा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेता पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर श्री रविशंकर यांना देण्यात आला आहे. 53व्या शांती स्वरूप भटनागर मेमोरियल इंडोअर स्पर्धेचे उद्घाटन कोठे झाले? तर धनबाद या ठिकाणी झाले. दक्षिण नौदल कमांडमध्ये तैनात असलेले पहिले सर्वेक्षण जहाज असलेले सर्वेक्षण वेसल वर्गाच्या तिसऱ्या जहाजाचे नाव काय आहे? तर इक्षक हे नाव आहे. डिजिटल समावेशासाठी स्टारलिंकसोबत भागीदारी करणारे कोणते राज्य पहिले राज्य ठरलेले आहे? तर महाराष्ट्र राज्य ठरलेले आहे मित्रांनो. भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक रॉकेटचे नाव काय? तर वायुपुत्र हे इलेक्ट्रिक वायुपुत्र नाव आहे, लक्षात राहू द्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.